श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. मुलगी ही वाघिणीसारखी असली पाहिजे, मुलगी ही वाघिणीसारखी असली पाहिजे. अप्सरा तर पेन्सिली सुद्धा आहेत, बरोबर का नाही? आताच्या काळामध्ये मुलीनं वाघिणीसारखंच राहिलं पाहिजे. तुम्हाला तर माहितीच आहे या 2-4 दिवसात काय घटना घडलेली आहे, तरी पण त्यावर थोडंसं बोलूया. पण आपला अध्याय राहिलेला आहे वाचायचं, ते वाचूया. तर आज वाजलेत 11. रोज मला 11, 11:15 वाजायला लागलेत, कारण सकाळी सकाळी कामं असतात. आज तर नळाला पाणी आलं होतं आणि पूजेला थोडासा वेळ लागतो. पूजा पण केली झाली, पूजा मगाशीच झाली, फक्त पोती राहिली होती. मी म्हणलं आपल्याला पोतीला उठायचं नाही ना वाचताना, फक्त एक तर अध्याय आहे, जास्त वेळ लागत नाही. पण तेच थोडंसं मन शांत ठेवून जर आपण पोती वाचली तर आपल्याला पण बरं वाटतं. ते पाण्यामध्ये अर्धा जीव तिकडं अर्धा जीव इकडं, त्याच्यामुळं मी म्हणलं अगोदर पाणी भरून घेऊया, नंतर पोती वाचायला सुरुवात करूया, बरोबर का नाही बरं? आणि अध्याय पूर्ण ऐकत जा, व्हिडिओ पूर्ण पाहत जा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आपल्या फेसबुक पेजला पण फॉलो करा, जेणेकरून फेसबुकवरती आपलं चॅनल मोठं झालं पाहिजे. आणि फेसबुकवरती खूप छान रिस्पॉन्स आहे व्हिडिओला आपल्या आणि छान कमेंट पण येतात मस्त. खरंच स्वामी भक्त बरेच आहेत, खूप आहेत. मी पण आणखीन झाले पाहिजे. आपल्या स्वामीची सेवा एकच आहे की आपला Swami Sheva पसरली पाहिजे. ही खूप मोठी सेवा आहे, घराघरात गेली पाहिजे ही सेवा, बरोबर आहे का नाही? चला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा 6वा अध्याय आहे, चला तर मग सुरुवात करूया. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री पाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. लंकेचा राजा रावण आपली आई कैकेयीला पूजा करण्यासाठी शंकराकडून आत्मलिंग आणण्यासाठी कैलास पर्वतावर गेला. तेथे केलेल्या भक्ती व उपासनेमुळे शंकरांनी प्रसन्न होऊन रावणास आत्मलिंग दिले. लंकेत जाईपर्यंत आत्मलिंग कोठेही ठेवू नकोस, ठेवले तर हे हलणार नाही असे सांगितले. आत्मलिंग घेऊन रावण लंकेकडे निघाला. रावण आराधना करणारा असला तरी त्याची बुद्धी दुष्ट होती. त्यामुळे सर्व देवी देवतांनी बाल गणेशाला ब्रह्मचार्याचे रूप देऊन आत्मलिंग खाली ठेवण्याची युक्ती सांगितली. सूर्यास्ताच्या वेळी सूर्याची पूजा करण्यासाठी आत्मलिंग कोठे ठेवावे हा प्रश्न रावणास पडला. तेव्हा त्याने जवळच असलेल्या बाल गणेशाजवळ लिंग दिले. बाल गणेश म्हणाला, लिंग जड आहे, आपण लवकर या. रावण सूर्याच्या पूजेमध्ये मग्न झाला होता. तेव्हा बाल ब्रह्मचार्याने रावणास 3 वेळा हाका मारल्यावर लिंग खाली ठेवून दिले. रावणाने ते लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु ते हालेना. लिंग ओढण्याच्या रावणाकडूनच्या प्रयत्नात लिंगाचा आकार गायीच्या कानासारखा झाला.
त्यामुळे त्याला गोकर्ण महाबळेश्वराचे शिवलिंग असे नाव पडले. रावणाला आपल्या पराक्रमाचा अतिगर्व झाल्यामुळे त्याचा अहंकार नष्ट करण्यासाठी हे सारे घडवून आणले. रावणाची सारी शक्ती वाया गेली. तो हातबल व निराश होऊन लंकेला परत गेला. हेच ते आजचे गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्र. यांच्या दर्शनाने ब्रह्महत्येसारख्या पापातून मुक्तता मिळते. अशी गुरुचरित्रातल्या 6व्या अध्यायाची कथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा अध्याय आहे गोकर्ण महाबळेश्वराची स्थापना कशी झालेली आहे, तिथं शिवलिंग कसे स्थापन झालेले आहेत. तुम्ही पूर्ण अध्याय ऐका, तुम्हाला समजेल. आणि कोणाकडे जर पारायणाचं हे जर असेल ग्रंथ तर नक्की वाचन करा. म्हणजे काय वाचन नाही केलं तरी तुम्ही हे अध्याय ग्रहण केला तरी तुम्हाला समजेल काय आहे ते. खूप छान अध्याय आहेत आणि खूप उपयोगाचे सुद्धा आहेत बरं का. अति गर्व केल्यामुळे काय होतं हे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि रावणाला सगळ्यांनाच माहिती आहे की खूप गर्व होता. वाचून झालेला आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे, मुलगी ही वाघिणीसारखी असली पाहिजे, बरोबर का नाही? मुलगी ही वाघिणीसारखीच असायला पाहिजे. आजच्या काळामध्ये मुलगी स्त्री घरात सुरक्षित नाहीत, बाहेर सुरक्षित नाहीत. आता परवा घडलेली घटना आहे, हॉस्पिटलमध्ये घडलेली घटना आहे. डॉक्टर होती, तिच्या आईवडिलांचे किती स्वप्न असतील त्या मुलीकडून आणि त्या मुलीचे स्वप्न किती असतील. पूर्ण जीवन जगायचं राहून गेलं आणि इतकी मोठी तिच्यासोबत घटना घडली, भयानक मोठी. मला तर पाहिलं ना असं खरंच करमलं नाही काल, तर वेगळंच वाटू लागलं होतं. आणि मी तर म्हणते त्या जी व्यक्ती तिच्यासोबत अन्याय केलेला आहे त्या व्यक्तीला पोलीस कस्टडीत न देता तिच्या आईवडिलांच्या हातात द्यायला पाहिजे आणि त्याला शिक्षा त्या मुलीच्या आईवडिलांनी द्यायला पाहिजे. कोणतेही आईवडील मुलांना लहानाचं मोठं करतात, त्यांना काय लागत नाही, कशा पद्धतीनं करतात, परिस्थिती कशी असते काय नाही, या कोणत्या परिस्थितीतून जातात, त्यांचं एवढं शिक्षण करणं, लहानाचं मोठं करणं, 9 महिने पोटात ठेवणं आणि तिला जन्माला घालणं, तिच्या आईला किती किती म्हणले किती दुःख झालं असेल आज, तिचा अंत नाही त्या आईच्या दुःखाचा. आणि त्या आईवडिलाच्या दुःखाचा अंत नाही, अंत. आणि त्या आईच्या तर दुःखाचा अंत नाही. मी तर म्हणते ते जे व्यक्ती आहे त्यांनी असं केलेलं आहे त्याला नाही का तिच्या आईच्या आणि वडिलांच्या कस्टडीत द्यायला पाहिजे. आणि जे आई वडील जे सजा देतील ना ते मान्य करायला पाहिजे सरकारने सुद्धा, सगळ्यांनी सुद्धा. बरोबर आहे का नाही? कारण ज्यांचं गेलेलं आहे त्यांनाच कळते. पोलीस काय कस्टडीत जाऊन काय 4 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष शिक्षा देतील आणि सोडून देतील. पैसेवाले असतात तर सुटतात, पण जे आईवडिलांची लेक गेलेली आहे त्यांची परत येणार नाही. आणि तुम्ही म्हणा की आईवडिलांना जर त्यांना मारलं तर त्यांची काय मुलगी वापस येणार आहे का? वापस नाही येणार, पण त्या मुलीला न्याय भेटणार एवढं मात्र आहे नक्की. मला तर असं वाटतंय, मी एक आई आहे त्याच्यामुळं मला असं वाटतंय की त्या मुलाची ज्या मुलांना अन्याय केलेला आहे त्या मुलाची कस्टडी त्या आईवडिलांच्या हातात दिली पाहिजे.
माझं जे मत आहे ते तुम्हाला काय वाटतं, चुकीचं वाटतं का बरोबर वाटतं? तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मला तर वाटतं बरोबर आहे, कारण मी एक आई आहे, त्यामुळं मला तर तसं वाटतं. त्या मुलाला जिवंत राहण्याचा काहीही अधिकार नाही. एक तर त्याला फाशीची सजा व्हावी किंवा तिच्या आईवडिलांनी त्यांना खतम करावं, बस एवढंच मला वाटतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला, आज आम्हाला आलू पराठ्याचा बेत आहे. आलू पराठे करायचे, तर बटाटे उकडायला टाकले. आता पोती वाचून तर झाले. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा बरं का, सबस्क्राईब करा आणि काही माझं चुकलं तर सांगा, मी बरोबर बोलले का नाही, कारण मी पण चिडलेली आहे, कारण मी पण आई आहे. प्रत्येक आईला त्या बिचाऱ्या आईची काय हाल झाले असते आणि त्या लेकीचं इतके हाल पाहून तिचे काय हाल झाले असते, बापरे, विचारू नये. तिच्या दुःखाला अंत नाही, अंत नाही, बरोबर का नाही? बेकार आहे, कारण त्या आईनं जन्म दिलेला आहे, तिलाच माहिती आहे की लहानाचं मोठं मुलांना कसं करतं. रात्रंदिवस जागरण करावं लागतं. जेव्हा बाळ लहान असतं ना, तेव्हा रात्रंदिवस जागरण करावं लागतं. 9 महिने त्या बाईला काय काय सहन करावं लागत नाही. 9 महिन्यामध्ये एक तर अन्न जात नाही, जेवण जात नाही, काय काय सहन करावं लागत नाही. आणि शेवटी असं लेकरासोबत घडल्यावर फार बेकार वाटतं, फार म्हटलं तर फार. मी तर म्हणते त्या माणसाची कस्टडी तिच्या आईवडिला द्यायला पाहिजे आणि तिच्या आईवडिलांना त्याला ठारच करायला पाहिजे. बस, मला तर एवढं वाटतंय, दुसरं काहीच नाही. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ.